नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दुकानचा कोणताही मसाला न वापरता ताज्या फ्रेश मसाल्यातील झणझणीत कोल्हापुरी चिकन कसं बनवायचं ते बघणार आहे. आता इथे मी 1 किलो एकदम फ्रेश चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ 2 ते 3 वेळा हे धुवून घेतलेलं आहे. आता यासाठी आपल्याला ताजा कोल्हापुरी मसाला बनवायचा आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आपल्याला कोल्हापुरी जो ताजा मसाला बनवायचा त्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे बघा, 3 मी ब्याडगी मिरचीचे तुकडे घेतलेले आहे आणि 3 लवंगी मिरचीचे तुकडे घेतलेले आहे. हे यामध्ये घालायचे आहे. 1 छोटा चमचा जिरं, 1 छोटा चमचा शहाजिरं, 1 दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी वेलची, 1 चक्री फूल, 1 मोठी वेलची, 1 जावित्रीचा तुकडा, अर्धा चमचा इथे मी मिरी घेतलेली आहे आणि 8 इथे लवंग घेतलेली आहे. आता ही यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे 3 चमचे मी धणे घेतलेले आहे, 1 चमचा तीळ घेतलेले आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा इथे खसखस. आता हे छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूपही भाजायचं नाही की त्याचा जो वास असतो तो सगळा निघून जाईल अशा पद्धतीने फक्त आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. कारण पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे ओलसरपणा आलेला असतो, तो ओलसरपणा चिंबटपणा आपल्याला घालवायचा आहे. आता तुम्हाला जास्त झणझणीत जर करायचं असेल तर यामध्येच तुम्ही अजून ह्या मिरच्या वाढवायच्या आहे. आता हे आपण भाजून घेऊ. आपल्याला पूर्णपणे हे भाजून थंड करून याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता हे आपण छान असं भाजून घेऊ. गॅसची फ्लेम कमी जास्त करून तुम्ही हे भाजून घेऊ शकता. तर मसाला छान असा भाजलेला आहे. आता हा मसाला एका डिशमध्ये काढून पूर्णपणे आपण थंड करून घेऊ आणि मगच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मसाला आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व घालून बारीक करायचा आहे, कोरडाच बारीक करायचा आहे. तर बघा, इथे आपला कोल्हापुरी चिकन मसाला तयार झालेला आहे. खूप छान असा वास येतोय. तर आता हे आपण ह्या चिकनमध्ये सर्व मिक्स करून घेणार आहे.
छान असा बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ आपण आताच घालून घेणार आहे. आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे, हे सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व चिकनच्या पीसला आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं. तर बघा सर्व चिकनला आपण हे चोळून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं छान असं हे चिकन मुरल्याही जातं आणि त्यामध्ये मसालासुद्धा मुरला जातो. आता अर्धा तासासाठी आपण हे चिकन असंच मुरवायला ठेवणार आहोत. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये तासाभरासाठी सुद्धा ठेवू शकता. आता चिकनसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इथे खोबरं घेतलेलं आहे. हे किसलेलं खोबरं आहे. आधी मी थोडंसं किसून भाजून ठेवलेलं होतं, त्यामुळे आपल्याला वेळ लागणार नाही. गुलाबी रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, खूपही जास्त डार्क करायचं नाही. तर बघा छान असं भाजत आलेलं आहे, कारण मी आधीसुद्धा हे भाजून ठेवते, कारण पावसाळा आहे त्यामुळे खवूट असा वास येतो किंवा बुरशी येते, त्यामुळे किसून भाजून ठेवलेलं असतं. तर बघा अशा पद्धतीने भाजायचं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे एक छोटा कांदा बारीक कट केलेला, तो सुद्धा आपल्याला भाजायचा आहे. भाजायचं म्हणजे खूपही भाजायचा नाही, फक्त हलकासा त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. खूप जर भाजला आपण तर आपली भाजी ही खूप अशी काळी दिसेल. तर आपल्याला मंद गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे कांदा खोबरं छान असं आपलं भाजलेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊ. आता कांदा खोबरं पूर्ण थंड झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मोठा टोमॅटो, पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे, कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या, ह्या मोठ्या पाकळ्या आहे म्हणून मी 7 ते 8च घेतलेल्या आहे. आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एकदम बारीक अशी ही पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे.
तर इथे गॅसवर मोठी कढई घेतलेली आहे. आता मोठी कढई तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. आता जाड बुडाची आपल्याला कढई घ्यायची आहे, त्यामुळे काय होतं चिकन आपण परतताना हे करपत नाही किंवा खाली लागतसुद्धा नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे, कारण चिकन मुरवण्यासाठी सुद्धा आपण तेल घातलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आणि आपल्याला हलकासा तांबूस रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मोठी गॅस केल्यामुळे काय होतं, कांद्याला असं पाणी सुटत नाही आणि पटकन असा कांदा परतला जातो. तुम्ही जर लो फ्लेमवर जर भाजला तर त्याला पाणी सुटतं आणि बराच वेळ कांदा परतण्यासाठी लागतो. तर इथे कांद्याचा रंग छान असा तांबूस झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्येच आपण जे चिकन मुरवायला ठेवलेलं ते चिकन यामध्ये आपल्याला घालून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, कुठेही कमी करायचे नाही. त्यामुळे काय होतं, चिकन आपलं चोथट बनत नाही, वातड बनत नाही. आता हे चिकन आपण 5 मिनिटं तरी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जास्त असं पाणी सुटत नाही आणि चांगलं परतलं जातं. त्यामुळे परतल्यामुळे काय होतं, चवसुद्धा खूप छान लागते आणि शिजतंसुद्धा हे पटकन. बघा अशा पद्धतीने आपण हे परतून घेतलेलं आहे. याआधीसुद्धा मी भरपूर अशा चिकनच्या रेसिपी दिलेल्या आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. आणि पहिल्यांदा जर माझी रेसिपी बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चिकन आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे वाटण केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला 5 मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काही आपलं वाटण कच्चं राहिलं असेल किंवा कच्चेपणा काही त्यामध्ये असेल तो सर्व निघून जाईल. बघा अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा 5 मिनिटे छान असं मोठ्याच गॅसवर आपण परतून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. जेव्हा आपलं जे वाटण आहे ते छान परतलं जातं तेव्हाच तेल सुटलं जातं. कच्चा जर राहिलं तर तेल अजिबात सुटत नाही. तर तेल छान असं सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मोठीच आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, चिकन पटकन शिजतं, चव बदलत नाही आणि तरीसुद्धा छान येते. आता इथे मी गरम पाणी घालणार आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे.
आता परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या स्टेजला तुम्ही मीठ कमी आहे की नाही ते बघायचं आहे, एकदा चाखून बघायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्या उकळीतच मीठ घालायचं आहे. तर बघा छान असे हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावर आपण झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आणि झाकण ठेवून आपण एक मोठी उकळी काढायची आहे. अगदी थोडीशी झाकणाला फट राहील असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे चिकनला छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो आणि मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि 20 मिनटं खूप होतात शिजण्यासाठी, कारण आपण सगळी प्रोसेस ही फुल गॅसवर केलेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही किंवा एकदमही लो करायची नाही. लो आणि मीडियमच्या मध्ये आपल्याला ठेवायचे आहे. त्यामुळे छान असे हे चिकन शिजलं जातं. आता आपण हे चिकन पूर्णपणे शिजवून घेऊ. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, अगदी 3 शिट्ट्यामध्ये सुद्धा छान असं शिजल्या जातं. पण मी आज हे कढईमध्ये बनवलेलं आहे. कढईमध्ये सुद्धा खूप छान असं हे शिजल्या जातं. तर इथे बघू शकता छान असं ताज्या मसाल्यातील झणझणीत कोल्हापुरी चिकन आपलं तयार झालेलं आहे. आता हे चिकन तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, साध्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. चिकन हे खूप पटकन शिजलं जातं आणि चवीला इथं अप्रतिम झालेलं आहे. पूर्ण घरभर वास दरवळतोय आणि चिकनचा तुम्ही रस्सा बघू शकता. आता ज्यावेळेस तुम्हाला जर काश्मीरी मिरची किंवा बॅडगी मिरची भेटली नाही, तिखट मिरची भेटली नाही, तुम्ही घरातली मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, तरीसुद्धा चवीला अप्रतिम होतं. तुम्ही तरी बघू शकता काय छान तरी आलेली आहे. तर आता गटारी आमोशा आलेली आहे आणि सर्वांच्याच घरी चिकन बनतं. तर अशा पद्धतीचं हे चिकन तुम्ही ताज्या मसाल्यातलं एकदा नक्की बनवून बघा, खूप छान चवीचं आहे. तर असं जर बनवलं तर अगदी सगळे चाटून पुसून खातील आणि पुन्हा बनवायला लावतील असं हे चिकन झालेलं आहे. तर ह्या पद्धतीचं सोप्या पद्धतीचं चिकन तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.